सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज, जनकल्याण न्यूज. संतश्रेष्ठ बाळूमामा बगा क्रमांक सात, सुवर्णनगरी तडवळे, तालुका खटाव येथील श्री शिवाजीराव श्रीरंग साबळे यांच्या येथे तळ असून त्या तळावर परिसरातील हजारो भाविक भक्तिभावाने दर्शन घेत आहेत. यावेळी संतश्रेष्ठ बाळूमामा यांच्या पारंपरिक कथा ऐकण्यासाठी अनेक भाविक तळावर येत आहेत. काल संपन्न झालेल्या विविध कार्यक्रमामध्ये सांगलीतील सुप्रसिद्ध शाहीर आनंद हाके यांनी धनगरी ओव्याचा अतिशय सदाबहार कार्यक्रम सादर केला. त्यानंतर संतश्रेष्ठ बाळूमामाची आरती, आरतीनंतर मेंढेमाऊलीचे पाईक यांना प्रथम प्रसाद दिला जातो, अशी माहिती बगा क्रमांक सातचे कारभारी पांडुरंग तात्या बंडगर यांनी आमच्या वार्ताहराशी बोलताना माहिती दिली.
तुझ्यावर भरोसा आहे, तुझ्यावर भरोसा आहे, तुझ्यावर भरोसा आहे, तुझ्यावर भरोसा आहे. म्हातारी ग्रेड अशी ग्रेड वाढते वे.
मग काय तर प्रत्येक सहा महिन्याला
पुन्हा सहा महिन्यांना पुन्हा वर्ष दोन वर्ष गेल्यावर म्हातारीची
म्हातारीची म्हातारीची थेरडी झाली.
म्हातारडी झाली. हाय बरोबर. मग ही अशी ग्रेड वाढत गेली आणि पुन्हा म्हातारडीची थेरडी झाली.
वय वय पुन्हा थेरडी झाली.
असं ही ग्रेड वाढते. पण कलियुगात कसं आहे माहितीये, लग्न झालं आईनच घासायची, धुणं त्या आईनच धुयाचं, स्वयंपाक त्या आईनच करायचा आणि सासून सुनून नुसतं पलंगावरच बसायचं.
आई म्हणल्याबद्दल
आई आई म्हण आई बहादर म्हणूनच आई म्हणायचं रे.
मग कसं झाले?
म्हणून काय म्हणले माहितीये का, कलियुगात कसं आहे, कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये आई ही काय चीज आहे माणसाला कळलं पाहिजे हो.
काय म्हणले? कसं आहे? होय होय. काय झाले? बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून काय म्हणले, आई तुझ्या साऱ्या की या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या सारखी ग या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला साई तुझा उपकार भेटणार नाही, अनमोल जन्म दिला साई तुझा उपकार भेटणार नाही, अनमोल जन्म दिला साई तुझा.
काय म्हणले? काही गेले ना, आपुलकी कमी होत्या, पुन्हा बहीण येत्या आणि ईशाला मालक होऊन बसत्या.
ईशासाठी बहिणीकडे जात नाही बर, ही बरोबर आहे. पण आता या कलियुगात जाताना बहिणीकडे शंभर रुपये द्यायचा, दोनशे रुपये द्यायचा, दिवाळी करायचा आणि येताना
होय होय. तीनशे माघारी मागायचा, वाट खर्चीला नऊ का?
अरे बहादरा वाट करते ना नऊ
होय, बहिणीला नऊ हजार जमा झाल्यात.
तीनशे तीनशे शंभर आहे. आता बहीण नाही, बहीण कशी आहे अशी वळवळ करायची ना,
मग
आम्हाला नादा लागायचं ना. दादा, पहिले तीनशे मागत होता, पण आता मी गरीब बहीण नाही तुझी. अशी वळवळ करायची नाही, आमच्या नादाला लागायचं नाही. मुख्यमंत्री आयाच्या मी लाडक्या बहिणी आहे, मुख्यमंत्री आयाच्या मी लाडक्या बहिणी आहे. हे मुख्यमंत्री आयाच्या मी लाडक्या बहिणी आहे, मुख्यमंत्री आयाच्या मी लाडक्या बहिणी आहे. दूध काढायची, भांडी घासायची.
होय होय.
पण आता या बहिणी कारभाऱ्याला काय म्हणतात, नवरा सर्व्हिसवाला असला तर चालतोय, पण माझ्या ऐकण्यातला असावा, ऑर्डर खालचा पाहिजे.
होय होय, अंदर घालचा पाहिजे. बरोबर आहे.
कसं आहे, कलियुग आहे, कलियुग.
कसं आहे? होय होय.
कसं आहे आजकाल, जर हित काय मला माहित नाही, आपल्या गावाकडे गेलं तर गावात सरपंचाची सह्या गेलं सरपंच मॅडम इंग्लिश बोलतो.
कसं आहे? मॅडम.
सरपंच कोण आहे गावात?
मॅडम आहे तो.
सरपंच.
मॅडम पण मॅडम.
एस टी तिकीट काढा गेला कंडक्टर, एखाद्या पोलीस स्टेशनला केस नोंद करायला गेला पोलीस, आणि घरवाड तेवढं
कंडक्टर पण मॅडम. पोलीस पण मॅडम. याचा फोन.
माझा जावाई आर्मीवाला, माझा जावाई आर्मीवाला, मैना इमाना नाही आई, जावाई आर्मीवाला, मैना इमाना नाही आई.
होता रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी तत्व पाहिले, अवघड विषयी पाणी पाजिता, आशीर्वाद त्यांना होता. जय देव जय देव जय बाळू मामा होता. जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ्या. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन मामा आपुल्या भक्ता, आत्मा क्षेत्री समाधी घेता, तुमने दर्शन मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ्या धामा. जय देव जय देव. डोळ्याने पाहिन प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधू सखा तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण.
रक्षण करावं. माझे मायबाप या जनतेच्या प्रत्येक घरातील नागरिक मुलं बाळं सुखी करावीत, कारण करोना काळापासून मामाची मी सेवा करत आलोय. <laughs> दिवाळीत सुद्धा मी मामांच्या सेवेसाठी पाच सहा दिवस होतो आणि माझे आणि बनगर तात्या, कारभारी सागर गावडे या सगळ्यांचा स्नेह इतका वाढला की त्यांचा फोन आला की मी कुठं जरी असलो तरी मामा तात्या मला म्हणतात, तात्या साहेब कुठं आहात तुम्ही, जिथं असेल तिथं मला जर शक्य असेल तर मी काही तासात त्यांच्याजवळ पोचून त्यांच्यासाठी काय सेवा करता येईल तेवढा करण्याचा मी प्रयत्न नेहमी करत असतो. आणि परत एकदा आणि आज दोन दिवस इथं मी सेवा करत असताना करण्याचा माझा एक उद्देश की मी इथं थोड्याच दिवसात हॉटेलचं भूमिपूजन तात्याच्या हस्तेच होणार आहे आणि एक सहा महिन्यात सुसज्ज असं मामांच्या आशीर्वादानं मोठं हॉटेल एक सहा महिन्यात उभं करण्याचा संकल्प केलेला आहे.